या ठिकाणी महाराष्ट्राच्या मुंबईमध्ये आझाद मैदानावर महाराष्ट्रातल्या आशा आणि गटप्रवर्तक या आता झोपलेले आहेत. खरं तर नऊ तारखेपासून या लढत आहेत, आपल्या मागण्यांसाठी लढत आहेत आणि आत्ता रात्रीला रात म्हणजे अत्यंत उघड्यावर, म्हणजे कुणाला पांघरून आहे कुणाला पांघरून नाही, याच अवस्थेत हे महिला लढत आहेत. आपल्यासोबत काही आशा आणि गटप्रवर्तक ताई आहेत ज्या आरोग्य खात्यामध्ये अत्यंत महत्त्वाचं काम करत आहेत. त्यांच्या मागण्या काय आहेत आणि त्यांनी आज चौथा दिवस आहे, त्या काय मागत आहेत आणि सरकारची भूमिका काय आहे, सरकारसोबत काय चर्चा झालेली आहे हे त्यांना मी विचारणार आहे. ताई, आपण या ठिकाणी आता आपण बघितलेलं आहे की आझाद मैदानचं हे ग्राउंड आहे, हे संपूर्ण ग्राउंड भरलेलं आहे. इथं महिला उघड्यावर झोपलेल्या आहेत. म्हणजे कुठली व्यवस्था नसताना आपण या ठिकाणी का आलात, का झोपलात आणि काय मागणी आहे तुमची, सरकारसोबत काही चर्चा झाली का, सरकारचं काय म्हणणं आहे, आपण बोलावं.
सर्वप्रथम सर्वांना लाल सलाम. खरंच या शासनाची क्यू करावी की राद्वेष करावा हा प्रश्न निर्माण होतोय. आज नऊ तारखेपासून आम्ही दोन दिवस ठाण्यामध्ये होतो, जो बालेकिल्ला आहे मुख्यमंत्र्यांचा. खरं त्यांनी बघायला तरी यायला पाहिजे होतं की दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला काहीतरी आशा सेविका आल्या, ज्यांनी कोरोना काळामध्ये स्वतःचा जीव धोक्यात टाकून देशाचं रक्षण केलंय. आणि हेच जर हेच जर सरकार आम्हाला वेठीस धरत असेल तर या सरकारचा खरंच निषेध करावा लागेल. दुसरी गोष्ट, आज आझाद मैदानावर इतकं ऊन होतं, कडाक्याचं ऊन होतं. आज पण तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने झोपलेल्या आहेत आमच्या आशा सेविका. फक्त म्हणजे अंगावर पण नाही ना, वरती अंगावर सुद्धा नाही ना, आणि झोपायला सुद्धा काहीच नाही. अगदी आभाळ अंगावर घ्यावं की जमीन अंगाखाली घ्यावी अशी पद्धत आमची करून ठेवली आहे. स्वतः महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री यांनी सांगितलं, आश्वासित केलं, तीन महिने उलटून गेले तरी त्यांनी आमचा जी आर काढला नाही. आमचं एकच मागणी आहे, तुम्ही आम्हाला वेठीस धरू नका. आज महागाई कोणत्या पद्धतीने चालली आहे, कसल्या किराणा घ्यावा की बाजार करावा का पोरांचं शिक्षण करावा का स्वतः दोन घास चांगले खावा, ही ही भूमिका आमची आज अशी झालेली आहे. अशी अवस्था आमची बिकट करून टाकली या सरकारने. या सरकारने जे आम्हाला आश्वासन दिलंय दहा हजार रुपये गटप्रवर्तकांना आणि सात हजार रुपये आशा सेविकांना, स्वतः स्वतःनी घोषणा केलेली आहे, मीडिया समोर केलेली. खेदाची बाब म्हणजे आज आम्ही इथं हजारोंच्या संख्येने आलो, एकही मीडियावाला इथं आलेला नाही. आमची बातमी बाहेर जाऊ नये हा सुद्धा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे आम्हाला इतकं वाईट वाटतं की साधं कुणी कुठं गेलं, साधं मुख्यमंत्री जेवायला बसला तरी त्याची बाईट असते, आणि आज आम्ही आया बहिणी सगळ्या इथं झोपलेलो आहे. हे काही बाईट घ्यायला कुणी कोणत्या मीडियावाले आले नाही, ही खेदाची बाब आहे. आमचा जी आर लवकरात लवकर काढावा.
आपण बघितलेलं आहे की खरंच आपण ही वास्तव परिस्थिती मी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला दाखवतो. खरं तर अख्ख्या महाराष्ट्राने ही वास्तव परिस्थिती बघण्यासारखी आहे, परंतु एकही मीडियावाले इकडे येत नाहीत, हे या भगिनींचं म्हणणं आहे. ही परिस्थिती मी दाखवतो. हजारोच्या संख्येनं या ठिकाणी आपल्या महिला झोपलेल्या आहेत. त्यांचं म्हणणं आहे की जे घोषणा केलेली आहे स्वतः मुख्यमंत्री साहेबांनी, ती घोषणेचा जी आर काढावा एवढीच त्यांची मागणी आहे. अजूनही काही भगिनी आपल्या सोबत आहे. ताई, आपण कुठून आलेले आहेत आणि काय आता पुढची लढाई कशी आहे तुमची?
मॅडम, आम्ही वर्धा जिल्ह्यामधून आलेलो आहोत. आम्ही बारा जानेवारीपासून आमचा संप चालू आहे. आम्ही जी आर घेतल्याशिवाय जाणारच नाही आहोत. आम्हाला जी आरच पाहिजे. यांनी घोषणा केली ते आम्हाला पाहिजे. पेपरबाजी केली, लोकांना माहिती केलं का यांनी सात हजार वाढवले. आम्हाला खेड्यापाड्यात लोक म्हणतात तुम्हाला पगार वाढ झाला ना, तुम्ही आता कशाला संपाच्या समोर गेले आहे बा म्हणतात.
ताईचं म्हणणं आहे जी आर घेतल्याशिवाय जाऊ नये. मलाही आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून मंत्रिमंडळ साहेबांना सांगायचं आहे की महिला या आक्रमक झालेल्या आहे, जी आर घेतल्याशिवाय मुंबईच्या बाहेर पडणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतलेली आहे. आपण कुठून आलात ताई आणि किती महिला आहेत आपण, आपण कोणत्या जिल्ह्यातून आलात, आपण जेवलात का नाही, कसं झोपताय, थंडी आहे, दिवसभर ऊन राहतं, आपण बोला.
मॅडम, अ, लाल सलाम. अ, मी करवीर अ, करवीरची आशा अ, गीता कांतीनाथ हुजरे. मला सांगा, आम्ही आता नऊ तारखेपासून संपावर आहेत, तर आमची इतकी अवस्था अ, करून ठेवली आहे सरकारने, असं सांगायसारखं नाही की काही अ, म्हणजे महिलांना झोपायला अजिबातच जागा नाही आणि त्यांना अंगावरती घ्यायला सुद्धा काही नाही, प्यायला पाणीसुद्धा नाही, खाण्यासाठी अन्नसुद्धा नाही, बाहेर जाण्यासाठी त्यांना म्हणजे म आता येताना आम्ही पैसे पण असं क- एक दिवसासाठी संपावर आले होते, पण आता बेमुदत संप आम्ही केल्यामुळं खायला प्यायला म्हणजे पण बायकांना काही भेटणं झाले. मग आजच्या ठिकाणी आपण ह्या सरकारचं आपण काय करायला पाहिजे सरकारसाठी, आमच्यासाठी आम्ही अशा किती राबतो. जसं कोरोनाच्या काळात आम्हाला एवढा त्रास दिला या लोकांनी, कोरोनामध्ये आम्ही खूप लोकांनी मदत केली रात्र दिवस राबून.
कोण बोलते? आपण बघितलेलं आहेत की जेवण पण केलं नाही आणि होते नव्हते पैसेही संपलेले आहेत आणि आता काय करावं हा प्रश्न खरं तर या सुकलेल्या चेहऱ्यांच्या चेहऱ्यावर आपण आपल्याला दिसतायत.
नमस्कार.
आता यांच्यासमोर प्रश्न आहेत की उद्याच्या जेवणाची व्यवस्था काय आहे, कोरोनामध्ये एवढं काम करून आज आमच्यासोबत काय होतंय हा प्रश्न यांच्या चेहऱ्यावर आपल्याला दिसेल. ताई, आपण कुठून आलेले आहात आणि आपली काय भूमिका आहे?
मी लाल सलाम. आम्ही नागपूर अ, जिल्ह्यातून आलो आहोत. चारशे ते पाचशे आशा आहे आमच्या आणि आम्ही बारा तारखेपासून जो संप केला त्याला आता एक महिना होत आला आणि आम्ही इथे पाच दिवस झाले आलो आहो.
आम्हाला जेवणाचं काय तर आम्ही काल आम्ही हॉटेलमध्ये जेवायला गेलो तरी आम्हाला जेवणसुद्धा व्यवस्थित नाही मिळालं. तसेच ताटं टाकले आणि पकोडे घेतले ना काल जेवण केलं आणि आम्हाला इथं मिळत आहे. आणि आमचं कसं मागेही संप झाला, आमची पैशाची व्यवस्था नसताना आमच्याकडे बायांनी कुठं गहाण टाकून सुद्धा पैसे घेऊन इथं आले आहे. आणि आम्ही खरंच जिद्दीने आलो. आम्ही रात्री पूर्ण आमच्या अंगावरलं हातरून पूर्ण ओलं होऊन गेलं होतं, पण आम्ही म्हटलं आम्ही जिद्द सोडणार नाही, आम्हाला जोपर्यंत जी आर मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथेच राहू.